नमस्कार. तर काय कशा आहात बघा, आज आमच्याकडे लाईट नव्हती, आता लाईट आलेली आहे आणि आपला रोहन आलेला आहे कॉलेजवरून. आ लय ऊन लागते का? हा ऊन लागते म्हणून.
हम्म कॉलेज ऊन लागते म्हणून घातलेलं. हम्म.
हं काय मग काय शिकताव काय नाही?
काय नाही, एम एस डब्ल्यू करताय, Master of social work.
हा का? हो का? कुणाचं ग माझं लेकरू. <laughs> तर कॉलेजला गेला होता रोहन सकाळी, लवकरच जात होतो, सकाळचं कॉलेज असतं त्याचं, तर तोही आलाय. आणि काय अजून काय?
काय नाही, काय नाही, जेवायचं आता.
हा माझं डुप्लिकेट आहे ना दुसरं?
कुठे कुठं?
हा पप्पासारखा दिसतो का?
हा.
हा ना, माझं थोडं पप्पा थोडं, बरोबर का नाही? हा अगं माय,
त्यापेक्षा थोडा बरं आहे.
आता मी म्हातारी झाले. हा <laughs> मग काय तर गुणाचं का लेकरू माझं.
कशाचं म्हाता नाही अजून.
चला आता दुसरं बघूया, आजी लोकांना वगैरे भेटू. ह्या लेकराला भेटून झालं, बाकीच्या लेकरांना भेटू आता. हा जा हातपाय धुवा. आणि हे इकडं बसून पहारा करतय, हे असंच बसलेलं असता. वैशाली काय म्हणताय का? झोप झाली. दुधाची वाटी आहे इकडं, खाऊची वाटी आहे. वैशालीला म्हणतं मांडीवर घे घे. पाऊस चालू झालाय. काय चाललंय इकडं? कोण कोण आहे इथं बसलाय का?
हो.
वरती जावं का? आता पाऊस एवढा चालू झालाय तर खालून येऊन इथं काय म्हणताय कुमार मॅडम?
हाय की पाऊस चालू आहे, बसली इथं.
हा
बसणार ध्यान द्या.
आता कशाला ध्यान देते तू? जुलीला वरती नेलं, लुशी इकडे बांधलेली आहे.
लुशी आहे ना, ती येते तांबडी.
बोल दे.
हाताला काय केलंय?
मेहंदी लावली.
एवढा बडबड करतात जाऊन.
तिला म्हणलं संध्याकाळी लावते ना, आताच लावली.
मेहंदीला
संध्याकाळी लावायचं ना. खालून पण काढले का?
नाही म्हणा, तिनंच तिनंच काढली,
कोणी काढले फुलं? हा
टाकी कोणी काढले?
तिनं तिनंच
कोणी काढले? तिनंच काढले का?
हा हा तिनंच.
मग मृदुला आजीच्या हातावर नाही काढले का?
नाही
काय का मृदुला आजी, तू पण काढायचं तिच्याकडून. हा नाही काढले?
नाही.
हे तिघी इकडे बसल्यात. पाऊस चालू आहे, जा वरती. लुसू लुसू इकडे आहे. रोहन दादा इथं बसलाय, मिशावर ताव देतोय रोहन दादा. हा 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 रोहन दादाला पण घराबाहेर काढलेले आज लुसू बरोबर. होय का लुसू? ए काय काय झालं तिकडे बघायला? तुम्ही दोघांनी इकडून कुठेही जावा. पाऊस येतोय आणि हे इथं ह्याच्यामुळे टाकलंय, तिथं खड्डा पडतोय म्हणून बकेट लावायला सांगणार आहे.
खॉट पण भिजतोय. कुंभार, तिथं बकेट ठेवावं, तिथं खाली बकेट.
मला तुमच्या करमत नाही. खाली आल्याशिवाय होत नाही.
आ काय म्हणलीस?
तुमच्याशिवाय करमत नाही.
करमत नाही म्हणजे
तुम्ही घरी आलत ना तिथं बसावा.
माझ्याशिवाय करमत नाही आणि मला पण तुझ्याशिवाय करमत नाही.
मग
ते बघ किती वाजायला लागले. बकेट घे, बकेट ठेवू.
मग
कपडे काही धुतलेले इथं टाकलेत कपडे.
मग जास्त
द्या इकडं बकेट टाकू, तिकडं तिकडं दे बकेट ठेवू, बकेट. आणि इकडं मी ठेवते. काय होतं सिमिटाचं आहे ना, तर खड्डा पडतो इकडं. खूप छान आलं हे झाड.
आजच करमत नाही.
गरम होत होतं खूप आणि आता गार वाटते पावसामुळं, मस्त वाटते. हा दोन दिवस झालं पाऊस पडतोय मस्त पैकी छान.
पावसासाठी घातला गाव, पावसासाठी घातला,
आ पावसा
साठी घातला भिजन म्हणून.
हा गाऊन किती बदलाव का दिवसभर कपडे किती बदलाव.
हा नवा गावान काढून ठेवा चार माणसामध्ये.
अगं नवा गाऊन काढून ठेवला म्हणजे हा पण कधीतरी नवाच होता ना, जुना झाला ना, मग तो पण जुना होणारच आहे.
नाही जुना आहे, आता जुना आहे. नाही नवा आहे ते कधी मध्ये घालायचं. आणि दुसरा आहे ते दुसरा लागे.
खिशात हात आणि तिचंच खरं आणि तुझंच खरं. हाताला मेहंदी लावले मस्त,
चार माणसात आपलं नाव निघलं म्हणजे पाच झालं.
तुझं नावच निघतं, सगळेजण तुझं कौतुक करतात.
मागत नसलं तरी चालेल.
होय ग मामा? हा
मग आपल्या मातीत का बळाला जुना घालायचा व्यवस्थित दिसतो.
पाऊस चालू झाला की ना गाऊन नवीन काढला आणि जुना घातला.
हा
तुझ्याकडूनच शिकायला पाहिजे, तुझ्याच गोष्टी खऱ्या.
मग मग वाळत नाही जुनं, काय करायचं?
डोळे डोळे झापणं ती
पावसात जुनं वाळतं का आपलं? नाही. कडक जुनं वाळ जाड जुनं असलं वाळत.
सगळं बोलणं डोळे झाकून मामा.
वाद घालायला जागा नाही आपल्याला.
तुझं डोळं टाकणार बोलणार
वाद घालायला जागा पहिली होती जागा, आता जागा आहे का? पत्रा लावला तर.
मग सगळं गळाला असतं की पत्रा नसता लावला तर.
हा नाही नाही सांगते मी, पहिली वाद घालत होतो आपण.
तो सगळं सांगते, मी सगळं ऐकते. हा
तुम्ही नाही मागत,
<laughs>
निघलंच ना.
कसं करमत नाही
मला करमत बाबा तुमचं काय मग करमत बाबा.
नाही करमत
हा का?
मग
मग खाली मला ध्यान ठेवत बस इकडं.
सकाळ संध्याकाळ आपलं बनायचं. मॅडमला जेवायला द्या, गोळ्या द्या, जेवताना म्हणायचं सकाळ संध्याकाळ.
हा
मग मी येऊन विचारते गोळ्या घेतल्या का, जेवलं का, झालं
सासू तुमच्या आवाज दिला नाही मांडगावची मला.
कुणाला वैशालीला विचारती का?
टायमाला जाऊन झोपायचं.
होय वैशालीला विचारती का? रोज विचारते.
ताईला सांगितलं ना, म्हटलं गोळ्या द्या आणि मॅडमला जेवा द्या, गोळ्या द्या.
न्याहारमध्ये जेवाय द्या आणि गोळ्या द्या.
तुम्ही तुम्ही नव्हते आल्या मग मी सांगितलं.
हा हे बघ हे बघ हे बघ, आता हे इथंच बसल, पावसात पुढं जाणार नाही, हे उतरणार
तिने आवाज दिला ना मांडगावची आली.
अहो खूप झोपती खाट खाली लय मी खेळायच्या जागा.
नाही. हा हा ना,
झोपती जाऊन झोपती बघा रात्री दोन्ही दोन्ही झोपायच्या.
आहे का आता?
हा सकाळच्या उठून
<laughs> पावसात भिजू नको. कसं बसलंय तिकडे जाऊन पाऊस बघत. रोहन दादा घे त्याला तिकडं. हा घे इकडं त्याला, चल तिकडं आण त्याला.
ऊन झाला दूध नाही जात, गेली खाली आता.
चल माय डुगू चला.
हा उडून नाही.
लुशी सुद्धा तुला घाबरून जाते लाल्या. भांडणं करू नका. काय कोण बसलं होतं?
माझ अशी त्या गाडीवर बसते
कसं बसली होती गाडीवर? कशी? हा का
बसते बसते
लय मस्त बसली होती ना?
लाल्या वय.
हा
दादाच्या गाडी
हा का तश.
दादा कुठे काढायचं.
<laughs> आता पाऊस थोडासा वाढलाय. काय म्हणते ग लाडोबा तुझा?
आला पाऊस बघून आला.
हा
आलं बघू. बसा बसा
वैशालीचा लाडोबा आहे तो. पाऊस बघून आलाय म्हणून वैशालीला सांगायला लागलाय.
बस. असं असं घेऊन बसायचं, असं घेऊन बसायचं.
लय माया करती वैशाली तू त्याला. रुसलं बघ वैशाली तुझ्यावर ग, तू मारलं म्हणून रुसलं तुझ्यावर.
रुसलं रुसलं
<laughs> हा म्हणते रुसलं.
रुसलं तू.
त्यो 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 बघ त्यो त्यो बघ त्यो तुला चाव आहे त्यो. कसं व्हायलंय? हा हा म्हणून कसं व्हायलंय? भांडण करायचं आता त्याच्या बरोबर? हे असे भांडणं असतात. रोहित इकडे रे तू. थांब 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 थांब.
का मारतो रे, का मारतो त्याला?
पाऊस जरा उघडलेला आहे आज. आणि काय चाललंय इकडं? सगळी महफिल बसले. काय चाललंय वादावाद तुमचं?
मस्त आहे आबा बिबा
हा
काय नाही.
चांगलं आबा चांगला आहे बरं
बसलोय
हा मंगलमावशी पुस्तक वाचतेय, राकेश चितागती बसलाय.
आहे.
काय झालं राकेश?
आका माझ्यावर टपूनच आहे.
आका का ग टपून आहेस तू त्याच्यावर?
गाराचा पाऊस लगे त्याच्या अंगावर पडतो, लगे प- थेंब आला की जातो आता जातो आता म्हणतो लगेच.
मग जाऊ दे त्याला वरती.
हा मग
आ- आ- सारखंच वर काढून घेतो या.
आणि कुंभार राहील.
कुंभार आली
हा
काय हो कुंभार?
मस्त बोल.
आले खाली.
वादावाद करायलेत, लक्ष ठेवा जरा.
हा ऐकत नाही मग काय करणार.
हा राकेश दादा म्हणतोय आमाच्यावर आका टपू नये म्हणून. हा
एक दिवस वाईट.
काय दिलाय? काय मग काय चाललंय? राम राम.
राम राम.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
काय म्हणताय तुम्ही?
का नाही आपलं चाललं होतं हे- हेच नाही म्हणून धावलं ते बऱ्याला ग बाजारात नार मायलिकीची पडली गाठ, चोळी फुटणी रंग दाट, हे असं म्हणत होतं. अजून दुसरं भरायला ग बाजारात नार उभा राहिली ग धोंड्यावर, तिची नजर गोंड्यावर.
आठवल ती म्हणायचं.
हे आपलं सांगत होत म्हणा.
<laughs>
बघा, माझी नजर गोंड्यावर गेली.
बघा. हा
मला सांगते, माझी नजर आता गोंड्यावर गेली का मॅडम?
काय म्हणलीस?
पहिली माणसं अशीच कडक बोलायची.
कडक बोलायची ना.
हा, टोप्या नव्हती घालीत, असं फेटच घालायची.
हा कसा पांढरा शिपट. खरंच मला बघितलं ना माझ्या आजोबांची आठवण येते. मला करायला सेवा भेटायला असं वाटते त्यांच्याकडे बघितलं की. काय मग दिला होता का नाही दादाने? होय, विक्स वगैरे दिला का नाही भै भैयानं?
हा हा दिला की लावला की ना रात्री आता बी चोळला की चोळलं, पण मग अशी पाण्यात हात घातला ते
विक्स लावून चोळला मग चोळला का? हा, कशाला घातला पाण्यात हात?
घातला होता.
हम्म हम्म हम्म. कमी झालं का दुखायचं? कमी झालं ना दुखायचं?
हा दुखाचं राहिलं की जरा कमी पडलं की तसं सगळं आलं.
हा, छकुलीचं विचारा बरं. छकुले काय दुखतंय का ग?
नाही.
आकाचं
एक दोन
कुणाचं काय दुखत नाही, मस्त आहे. काय का दुखतंय?
नाही.
वत्सला मावशीचं
काहीच नाही.
मस्त राहावा असं छान. मंगल मावशी जास्त ताण नाही द्यायचं, सारखं पुस्तक वाचायचं नाही,
मन वाईट विचार पुस्तक वाचलेले बरं.
मनात वाईट विचार येण्यापेक्षा वाचलेले बरे.
वाचलेलं बरं.
हा.
किती छान. काय झालं मृदुला आजी मग पेपर पुस्तक न वाचायला?
नाही होता, तो भंडारीने नेला पेपर होता.
हा आपल्याकडे मग त्या भंडारीचं वाचायचं झालं की तुम्ही घेऊन यायचं. काय आणि ताई पुस्तक वाचा, गाणी पाठ करा.
हा हो बरोबर. तिला दिली ती दे दे मागेच लागली.
नाही नाही, पण आपल्याकडे भरपूर पुस्तक आहेत. मग तुम्ही तर जुनं पुस्तक दिलं मंगल मावशीला, नवीन पुस्तक आहेत ना वरती, मग आणा की जाऊन वाचून म्हणून दाखवायचं आजोबांना.
होय आहे आहे. हा हा होय आहे आहे. आणते आणते. म्हणून दाखवते आजोबांना. आई, पण तुम्हाला आवडलं तर बरं नाही.
हा काय आवडेल बोला की.
माझ्या जन्मदात्या आईपेक्षा माझी सर्वश्रेष्ठ आई मा ही.
जन्म देणारी खरी आई असं नाही म्हणायचं. मी तर आहेच की तुम्हाला, मी तुमच्या आईच आहे, तुमच्या वृद्धपणाची मी आई झाले. कशाला रडायचं मग?
नाही.
नाही, वाईट नाही वाटून घ्यायचं. तुम्ही आनंदी आहे ना इकडं, खुश आहे ना, बस तुम्हाला आनंद भेटतो ना.
हं.
हा, कशाचं दुःख वाटतंय तुम्हाला? काय झालं, काय झालं काय?
कप
हा बघ.
मी तुम्हाला खरं खरं सांगते आई,
आणखी
हा
मी जरा एवढूस मला बोलायला देत नाही एवढूस.
कोण बोलू देत नाही
ही भामण धार सारखं बोलतच नाही मी वरती, एकच शब्द पण नाही बोलायला देत त्या.
का ग भामा?
<laughs> ती मंदा पण ओरडते काय किती बडबडते, मी काहीच बोलत नाही.
चुक का ग तुम्ही सगळेजण तिला तसं करताय?
सारखं ते
नाही काय बोलत नाही मग.
नाही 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 नाही, हे चुकीचं आहे. एखादा जर माणूस स्वतः बोलत असेल तर त्यांनी तुम्ही बोलू द्यायला पाहिजे त्यांना.
बोलू द्या.
भामा हे चुकीचं आहे.
ते होतं ना बसली
जाऊ द्या, जाऊ द्या.
हा
आणखी ते तुझं कु कुठं तसंच कुठं
नाही बाबा, नाही रडत नाही. माझी आई आहे सोन्याचे, माझी बाबा पण आईच आहे.
मी आहे ना. हो.
कप.
अनिता ताई मी सांगते, खाली येऊन बसायचं, तो खोट आहे तिथे येऊन बसायचं.
हा
वत्सला मावशी असतात, सगळे असतात.
हा हा
हा गाणे मस्त म्हणायचं, छान म्हणायचं. मी कधी म्हणले का तुम्ही बोलू नका?
नाही नाही नाही
तुम्हाला सारखं सांगितले, गुणगुणत राहा, गाणे म्हणत राहा तुम्ही, असं रडू नका. मला वाईट वाटलं, खूप वाईट वाटलं.
नाही नाही नाही.
हा
हम्म.
बोलू द्या तिला पण, बोलू द्या, जावा ना ग तुम्ही, चुकीचं आहे. आणि तर ताईला म्हणा सॉरी म्हणा, परत नाही.
सॉरी आणि ताई सगळे
सॉरी सॉरी
हा
सॉरी.
या इकडं आणि ताई या इकडं. तुम्ही स्वतःहून बोलायचं असं म्हणता, राग राग नको करू मला, मला पण बोलावंसं वाटतं.
नाही नाही तू नाही रागावत.
आपण कशाला म्हणायचं?
हा बसा इथं, इथं बसा. हा हा बसा इथं. प्रेमाने राहा रे तुम्ही सगळेजण एकत्र.
राहतो राहतो.
एक लेकरू दुखवलं तर बाकीचे सगळे लेकरं दुखवले वाटणार ना. हा कसं तरी वाटतं, वेगळं पडल्यासारखं वाटतं. असं कधीही करायचं नाही आपल्या आश्रमामध्ये. काय हा सगळ्यांनी मिळून मिसळून राहायचं.
नाही.
त्यांना दुःख होईल असं कोणी बोलायचं नाहीये. मंदाई काय, मंदाई काय, भामा?
चांगलं बोलतात आम्ही.
हो, चांगलं बोलतो,
सॉरी
हा
चांगलं
सॉरी बोल.
ही फक्त स्वारी माझ्यापुरतं किंवा त्यांच्यापुरतं नाही, कधीही कुणालाही प्रेमाने सांगायचं.
बोलतो ताई.
जास्त बोलत असतील तर आणि ताई थोडंसं आपण दुसरं काहीतरी गाणे म्हणा, काहीतरी करा. त्यांना किती रडायला आलं, वाईट वाटलं ना त्यांना. हा
बघ आमच्या आई किती गोड बोलतात, असं काही
असं
सावरून बोलायचं जरा थोडं.
गोड बोला.
आम्ही कशाला काय बोलतो बाई, नाही बोलत तुला.
आईचं माया राहते आपली.
मग बोलू नका असं एकमेकाला. काय वत्सला मावशी, बरोबर आहे का नाही?
मी नाहीच बोलत. मी तू काय बोलले का गाणं?
नाही बोलत कसं.
नाही नाही बोला बोला,
ते
गाणं की गाणं बिणं शिकव.
एकमेकाशी चांगलं बोला. मी काय सांगितलं
ते आम्हाला ते ते मस्त दाखवीत जाते तर म्हणून जरा तर दाखवीत जाते.
बघ आजोबा काय म्हणले, गाणं म्हणून दाखवीत जा.
रडत राहू नको, रड बेकार आहे ते.
रडत राहू नको. बरोबर.
हं.
रडत हा छान राहा मग.
ते
हो,
छान आहे, मस्त.
छान छान म्हणायचं.
आई तुम्ही ते दिगंबरा दिगंबरा सांगितलंय ना, मी स- एकटंच म्हणतो.
हा हा म्हणा, काय नाही होत. होय ऐका ऐका, म्हणत राहा, म्हणत राहा, म्हणत राहायचं.
पण हा हा म्हण
आपण एकटंही म्हणत राहायचं.
म्हणते त्यांनी मला जरा बरं आहे.
तुमचं जरी तुम्ही नाव घेतलेलं दुसऱ्याच्या कानावर जरी पडलं तर त्याचं खूप आपल्याला छान पैकी पुण्य भेटतं. आणि भेटू किंवा नाही भेटू, पण आपलं जर शब्द कुणाच्या कानावर जात असतील तर ते खूप चांगले.
होय, आणि मी खरंच आ- अगदी मला बरं वाटतं एकदम.
म्हणत राहा तुम्ही, हा म्हणत राहा, म्हणत राहा, जप करत राहा. हा असं वाईट नाही वाटून घ्यायचं.
हम्म.
चला मी जाते आता. हा असंच भेटूया म्हणा पुढच्या व्हिडिओमध्ये.
असंच भेटूया पुढच्या व्हिडिओ मध्ये.
असंच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
धन्यवाद.
धन्यवाद.